अमळनेर परिसरात उद्योग व रोजगार वाढीसाठी सरकारी एम I D C उभारण्याचे आपले स्वप्न असून येणाऱ्या काळात शंभर जागा शोधून ते पूर्ण करणार आणि शहरात एज्युकेशनल हब निर्माण करणार अशी ग्वाही महायुतीचे उमेदवार मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी संकल्प सभेत दिली. तर काम करणारा माणूस म्हणून अनिलदादांना सपोर्ट करा असे आवाहन खासदार स्मिताताई वाघ यांनी केले. शहरातील व्यापारी, व्यावसायिक बांधव, डॉक्टर, वकील आणि इंजिनियर, सी ए, शिक्षक आणि इतर बुद्धिजीवी मंडळींच्या उपस्थितीत बन्सीलाल पॅलेस येथे संकल्प सभा पार पडली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी अनिल पाटील यांच्या पाठीशी राहून विकासाला साथ देण्याची ग्वाही जाहीरपणे दिली. यावेळी मंत्री अनिल पाटील यांनी भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले की संत सखाराम महाराज, प्रताप शेटजी, पूज्य साने गुरुजी यांची ही भूमी असून या भूमीला पुन्हा कलंक लागला नाही पाहिजे. पूर्वी लोकप्रतिनिधींमध्ये द्वेष आणि जातपात नव्हती, पक्ष होता आणि त्यातून विचारांची लढाई होती. पण दहा वर्षात विचार बाजूला सरकून इतर द्वेष सुरू झाले आहेत. या ठिकाणी मिल चालू करण्यासाठी काहींनी आश्वासन दिले असताना त्या चोरल्या गेल्या. उद्या धरणही चोरीला जाईल, त्यातील पाईपही चोरले जातील. साहेबराव दादांनी चांगले काम पालिकेत केले असताना विरोधकांनी आपल्या नगरसेवकांना घरी पाठवण्याचे कृत्य केले होते. मी आणि स्मिताताई आश्वासन देतो की जीवात जीव असेल तोपर्यंत सर्वांच्या पाठीशी आम्ही उभे राहू. विप्रोला देखील चालना मिळावी म्हणून शहरात चार डी पी रस्ते टाकून बंगाली फाईल परिसरातून पर्यायी रस्त्याची व्यवस्था केली आहे. मीही क्रिकेटचा शौकीन असून मी बॅट्समन नसलो तरी चांगला बॉलर आहे. अनेकांच्या विकेट मी घेतल्या आहेत. कुठे कशी गुगली टाकावी हे मला समजते असे मार्मिकपणे सांगून वीस तारखेला घड्याळाला मतदान करण्याचे आवाहन त्यांनी केले. तर खासदार स्मिताताई वाघ यांनी बोलताना सांगितले की आपण व्हिजन असणारा माणूस निवडून दिला पाहिजे. जो दूरदृष्टी ठेवून काम करेल त्याला निवडून द्या. अमळनेर जिथे आहे तिथे ठेवून चालणार नाही. आपल्यासमोर आव्हाने भरपूर आहेत आणि फक्त पाच दिवस शिल्लक आहेत. मोठी जबाबदारी आपल्यावर आहे. अनिलदादा काम करणारा माणूस आहे. जो काम करतो त्याला राजकीय सपोर्ट हवा. या निवडणुकीत एकजुटीने राहा. लोकसभेत थोडी टक्केवारी घसरली आहे ती वाढवा आणि अनिलदादांना विजयी करा असे आवाहन त्यांनी केले. I am एचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत शिंदे यांनी आपल्या भूमीचे नाव बिकानेर न होता पावनभूमी अमळनेर असे करायचे आहे. हे अमळनेर नगरीचे स्पीच आहे. येथे बॅट्समन, बॉलर आणि फिल्डर देखील आपलाच आहे, असला पाहिजे असे सांगितले. यावेळी Bajrang Agarwal, C A Neeraj Agarwal, advocate Rajendra Agarwal यांनी मनोगत व्यक्त केले.
अमळनेर तालुक्यातील लाडक्या बहिणी अमळनेर विधानसभा मतदारसंघाचा शाश्वत चेहरा असलेल्या माजी आमदार शिरीषदादा चौधरी या लाडक्या भावासाठी सरसावल्या असून अबकी बार शिरीषदादा आमदारचा नारा देत महाविजयाचा त्यांनी निर्धार केला असल्याचे पंचायत समितीच्या माजी सदस्य कविता प्रफुल्ल पाटील यांनी म्हटले आहे. शिरीषदादांनी दोन हजार चौदा पासून राजकारणातून लोकसेवेचे व्रत हाती घेतलेले आहे. जातपात किंवा पक्षभेद न करता त्यांनी सर्व समाजांना सोबत घेत आपली वाटचाल सुरू ठेवली आहे. मतदारसंघवासियांचे जीव वाचावेत म्हणून स्वतःचा जीव धोक्यात घालून कोरोना काळात त्यांनी केलेले कार्य सर्वश्रुत आहे. मात्र ज्यांनी जातीचा वापर करून आमदारकी व नंतर मंत्रिपद मिळवले त्यांच्या डोक्यात मंत्रिपदाची हवा गेली. त्यांनी जात, समाज आणि मतदारसंघाकडे पाठ फिरवत मंत्रिपदासाठी माती खाल्ली. पीक विमा, दुष्काळी निधीसाठी शेतकरी हवालदिल आहेत. कष्टकरी कष्टकरी विद्यार्थी, सुशिक्षित बेरोजगार वाऱ्यावर आहेत. महिलांसाठी असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. पाच वर्षाच्या कालावधीत छेडखानीच्या प्रकारांसह गुंडगिरीने अगदी कळस गाठला आहे. प्रशासनावर आणि पोलीस यंत्रणेवर नियंत्रण राहिलेले नसून कमिशन आणि टक्केवारीकडे मंत्री महोदयांचे चित्त आहे. शिरीषदादा यांच्या पाच वर्षांच्या आमदारकीच्या कार्यकाळात महिला व मुलींसाठी सुरक्षिततेचे व भयमुक्त वातावरण होते. आमदारच होता पण दरारा आणि कामे मंत्र्यापेक्षा जास्त होती. शेतकरी, कष्टकरी, कास्तकरी, विद्यार्थी, महिला, मुली यांच्यासाठी पोषक वातावरण होते. त्यांच्याकडे काम घेऊन गेलेल्या कोणाचाच पान उतारा होत नव्हता. प्रत्येकाची समस्या समजून घेत ती सोडवण्यापर्यंत शिरीषदादांचाच पाठपुरावा असायचा. वैद्यकीय सेवेबाबत मुंबई, दिल्ली आणि देशातील इतर राज्यात जाणाऱ्या रुग्णांबरोबर सुद्धा रुग्णांना सुद्धा त्यांनी मदत केली होती. मात्र येथे डीपीच्या मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांना मंत्री महोदयांकडून अपमानास्पद वागणूक दिली जाते. पीक विम्यासाठी तरसावले जाते. तालुक्याचा समावेश दुष्काळी तालुका म्हणून केला जात नाही. आपत्ती निवारण आणि मदत व पुनर्वसन या खात्याचा मतदारसंघासाठी उपयोग केला जात नाही. स्वतःला स्थानिक आणि भूमिपुत्र म्हणून घेणारे समाजावर आणि मतदारसंघावरती सूड उगवण्याची भाषा करतात. स्वतःला स्थानिक आणि भूमिपुत्र म्हणून घेणारे समाजावर आणि मतदारसंघावर सूड उगवत आहेत. निवडणुका येताच आता समाजाची आठवण त्यांना येत आहे. मात्र त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत याची जाणीव समाजासह मतदारसंघाला झाली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी आपला खरा पाठीराखा आणि अमळनेर मतदारसंघाच्या शाश्वत विकासाचा खरा चेहरा असलेल्या शिरीषदादांसाठी एकवटल्या आहेत. लाडक्या बहिणींनी अब की बार शिरीषदादा आमदारचा नारा देत महाविजयाचा निर्धार केला आहे. त्या पुढे म्हणाल्या की सर्वसामान्य नागरिकांना डोळ्यासमोर ठेवून शिरीषदादा चौधरी यांनी अमळनेर विधानसभा मतदारसंघात विविध विकास कामे केली.
ही विकास कामे अशीच अखंडितपणे सुरू राहावीत यासाठी अमळनेर मतदारसंघाचा शाश्वत विकासाचा चेहरा असलेल्या शिरीषदादा चौधरी यांनाच यावेळी काम करण्याची संधी द्या व लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावासाठी चला एकत्र येऊया, असे आवाहन त्यांनी केले. अमळनेर शहरातील एकाही सामान्य व्यक्तीने डीपी रस्त्यांची मागणी केलेली नव्हती, तरीसुद्धा ते मंजूर करण्यात आले आहेत. यासाठी त्र्याहत्तर कोटी खर्ची पडणार असून बारा कोटी कर्जबाजारी नगरपालिकेला टाकावे लागणार आहेत. डीपी रस्त्यांच्या ऐवजी शहर अंतर्गत रस्त्यांची कामे करणे आवश्यक होते. अमळनेर शहरासाठी पाडळसे प्रकल्पावरून शाश्वत पाणीपुरवठा मंजूर करण्यात आला आहे. या योजनेवर एकशे पंच्याण्णव कोटी चौतीस लाख रुपये खर्ची पडणार आहेत. त्यात दिवाळखोर नगरपालिकेला दहा टक्के आपला हिस्सा म्हणजे वीस कोटी रुपये टाकावे लागणार आहेत. ही दोन्ही कामे मंत्री महोदयांनी वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून म्हणजे शंभर टक्के शासकीय निधीतून करणे अपेक्षित होते. त्यासाठी नगरपालिकेला आर्थिक खाईत लोटण्याची आणि सर्वसामान्य अमळनेरकरांच्या खिशाला कात्री लावण्याची गरज नव्हती. त्यामुळे जनतेला फार मोठा आर्थिक फटका बसणार असून अमळनेरकरांना कराच्या रूपाने ही रक्कम भरावी लागली तर हजारो रुपयांची करवाढ होणार आहे. अमळनेरकरांवर कररूपी आपत्ती लादणाऱ्या पुनर्वसन मंत्र्याचे मतदारच उच्चाटन करतील असा दावा डॉक्टर रवींद्र चौधरी यांनी ठोकला आहे. मंत्री महोदयांच्या पत्नी जयश्री अनिल पाटील या नगरपालिकेच्या नगराध्यक्षा होत्या. त्यांच्या कार्यकाळात एम एस सी बीचे एक छदामही वीज बिल भरण्यात आलेले नव्हते. तत्कालीन शिरीषदादा मित्र परिवाराची सत्ता आल्यावर वीज बिल माफ करून पाणी पुरवठा सुरळीत केला होता. त्यानंतर तत्कालीन लोकनियुक्त नगराध्यक्ष जिजामाता कृषीभूषण पुष्पलता साहेबराव पाटील यांनी त्यांच्या कार्यकाळात पाच वर्ष एक रुपयाही वीज बिल थकीत ठेवले नाही. जयश्री पाटील यांच्या कार्यकाळानंतर आता प्रशासकीय कार्यकाळात वीज बिल थकले आहे. सन दोन हजार तेरामध्ये तत्कालीन आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी तत्कालीन आपत्ती निवारण मदत व पुनर्वसन मंत्री पतंगराव कदम यांच्याकडून टंचाई निधीतून अभय योजनेच्या माध्यमातून एक कोटी वीस लाखांची वीज बिलं माफ करून आणली होती. कर्जबाजारी नगरपालिकेवर बोजा लादणाऱ्या मंत्र्याने स्वतःच्या पत्नीच्या कार्यकाळात थकलेले वीज बिल जरी माफ करून आणले असते तरी मोठी मदत झाली असती. मग तुमच्या आपत्ती निवारण मदत व पुनर्वसन खात्याचा तुम्ही अमळनेर शहरासाठी काय उपयोग केला असा प्रश्न उपस्थित होत आहे. नगरपालिकेचा केव्हाही होऊ शकतो लिलाव. येथील नगरपालिकेवर पस्तीस कोटींचे कर्ज आहे.
देणेदारांचा तगादा सुरू असून न्यायालयानेही चपराक दिली आहे. नगरपालिकेचा मासिक खर्च पन्नास ते पंचावन्न लाख रुपये एवढा आहे. नगरपालिकेकडे एम एस ई बी एकवीस कोटी, इरिगेशन दोन कोटी, नगरपालिका कर्मचारी प्रलंबित देयके आठ कोटी पन्नास लाख, नगरपालिका पाणीपुरवठा कर्ज तीन कोटी ब्याण्णव लाख अशी एकूण पस्तीस कोटी बेचाळीस लाख थकबाकी आहे. तर दरमहा पाणीपुरवठा बत्तीस लाख पन्नास हजार, पथदिवे ते कार्यालयीन सात लाख, स्टेशनरी सत्तर हजार, कंत्राटी कामगार देयके दहा लाख व इतर पन्नास हजार असे पन्नास लाख सत्तर हजार रुपये दरमहा अपरिहार्य खर्च आहे. सद्यस्थितीत नगरपालिकेविरुद्ध जानकीराम भांडारक, बापूसाहेब गरुड, लीलाबाई रुहिया ट्रस्ट, भिवसन भिका पाटील यांच्या एकूण आठ दरखास्ती प्रलंबित असून सतरा कोटी व त्यावरील व्याज देणे बाकी आहे. या दरखास्तींमध्ये न्यायालयाने व्यापारी संकुल प्रशासकीय इमारतीसह कैलासवासी देवाजी बुधा महाजन व्यापारी संकुल यासह काही मिळकतींवर जप्ती वॉरंट काढले आहे. भविष्यात सदर रकमा न भरल्यास न्यायालय नगर परिषद प्रशासकीय इमारतीसह काही मिळकती जाहीर लिलावाद्वारे विक्री करण्याची शक्यता आहे. नगरपालिकेची प्रशासकीय इमारत आणि काही मिळकती यांचा केव्हाही लिलाव होऊ शकतो. ही नामुष्की टाळण्यासाठी मदत व पुनर्वसन मंत्री यांनी काय योगदान केले ते त्यांनी लोकांना सांगावे. नगरपालिकेचे पुनर्वसन करण्याऐवजी पस्तीस कोटींचा नवा बोजा लादलेला आहे. हा बोजा अप्रत्यक्षरित्या सर्वसामान्य अमळनेरकरांवरच आहे. नगरपालिकेला आर्थिक खाईत लोटण्याची आणि सर्वसामान्य अमळनेरकरांच्या खिशाला कात्री लावण्याची त्यांना गरज नव्हती. त्यामुळे जनतेला फार मोठा आर्थिक फटका बसणार असून अमळनेरकरांना कराच्या रूपाने ही रक्कम भरावी लागली तर हजारो रुपयांची करवाढ होणार आहे. अमळनेर विधानसभा मतदारसंघातील दुसऱ्या टप्प्यात एक हजार चारशे एकतीस कर्मचाऱ्यांना निवडणूक निर्णय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात प्रशिक्षण दिले. अडतीस कर्मचारी गैरहजर होते. त्यांचे प्रशिक्षण सोळा रोजी नगरपालिका सभागृहात होणार आहे. तसेच अत्यावश्यक सेवेतील एकशे एकवीस कर्मचाऱ्यांचे मतदान पंधरा ते सतरा दरम्यान राजसारथी सभागृहात होणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील प्रशिक्षणासाठी कर्मचाऱ्यांची अदलाबदल करण्यात आली. संपूर्ण जळगाव जिल्ह्यातून एक हजार चारशे एकोणसाठ कर्मचारी प्रशिक्षणासाठी नियुक्त केले होते. गैरहजर अडतीस कर्मचाऱ्यांमध्ये बारा केंद्राध्यक्ष, पंधरा प्रथम मतदान अधिकारी आणि अकरा इतर अधिकारी यांचा समावेश होता. नितीन कुमार मुंडावरे यांनी स्वतः कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले. तसेच निवडणूक निरीक्षक रणजित सिंग यांच्या उपस्थितीत मतदान यंत्रे कार्यान्वित करण्यात आली. यावेळी राजकीय नेते, पक्षप्रमुख हजर होते. तसेच निवडणूक कर्मचाऱ्यांना ग्लोबल स्कूलमध्ये ईव्हीएम हाताळणी प्रशिक्षण देण्यात आले. निवडणूक कामासाठी अत्यावश्यक सेवेत असलेले होमगार्ड, आरोग्य सेवेतील कर्मचारी यांच्यासाठी मतदानाची सुविधा पंधरा ते सतरा दरम्यान राजसारथी सभागृहात करण्यात आली आहे.
त्याचप्रमाणे पंच्याऐंशी वर्षावरील वृद्ध व दिव्यांग एकशे नव्वद मतदारांपैकी एकशे ब्याऐंशी मतदान झाले. चार मतदार मयत झाले तर चार मतदार उपलब्ध होऊ शकले नाहीत. प्रशिक्षण व निवडणूक कामासाठी निवडणूक निर्णय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांना तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, नायब तहसीलदार प्रशांत धमके, नितीन ढोकणे, प्रथमेश पिंगळे, डी ए धनगर, पुरवठा निरीक्षक रुक्साना शेख, रुपाली अडकमोल, प्रियंका पाटील, संदीप पाटील यांनी सहकार्य केले.